कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
194 महाड विधानसभा मतदारसंघात आमदार भरत गोगावले विरोधात स्नेहल जगताप या दोघांमध्ये चुरशीची लढत होणार असे मतदारसंघात बोलले जात असताना कोणत्या तरी एका उमेदवार नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली की काय अशा चर्चेला उधाण आले आहे. प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम मतदारसंघात होत असताना शिवसेना विरुद्ध शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप या उमेदवार म्हणून दाखल झाल्यापासून महाड मतदारसंघात वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत असताना पाहायला मिळत आहेत.
ते मराठा समाज ही व्यवस्था वेगळी आहे, राजकारण ही व्यवस्था वेगळी आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे लोक आपापल्या पक्षाचं काम करत असतात. त्याच्यामध्ये समाज म्हणून कोणतीही ही येत नाही. समाज हा समाजाच्या पद्धतीने काम करतो. ज्यांनी कोणी ही पत्रकार परिषद घेत समाजाचा पाठिंबा दर्शवला हे अतिशय चुकीचं आहे. समाज हा एका वेगळ्या पद्धतीचं काम करत असतो, त्यामुळं त्यांनी दिलेला पाठिंबा हा समाजाचा पाठिंबा नाही. वैयक्तिक हे राजकीय लोक त्या पक्षाचे असल्याकारणानं तुम्ही जर पाहिलं असाल तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपापल्या ज्या ज्या पक्षाच्या आहेत त्या पक्षाची चिन्ह आपल्या शरीरावर लावली आणि त्याची पत्रकार परिषद केली. हा याचा अर्थ मराठा समाजाचे जे लोक आहेत याचा अर्थ होत नाही. ते लोक मराठा समाजाचे जरी असले तरी राजकीय पक्ष म्हणून त्यांनी केलेली ही पत्रकार परिषद आहे. त्यामुळे समाजाचा समाज म्हणून आम्ही सगळे जमलेले या ठिकाणी आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत की ज्यांनी समाजाची उभारणी केली, जयरामदादांनी समाजाची समाज संस्थापकीय सदस्य म्हणून काम पाहिलं, गेले अविरत काही वर्ष त्यांनी समाज म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यांच्या सल्ल्यानं आम्ही चालत असलेलं असल्या कारणानं समाज कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. आज त्यांनी घोषित केलेलं आहे की आमचा पाठिंबा आहे, ती त्यांची स्वतःचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं हे मत नाही, हे आम्ही निश्चित.
आता नुसतं विभागीय अध्यक्ष म्हटल्यानंतर मी कुणाला बरोबर नेलं पण नाही, पण आमच्या समाजाचे काय कार्यक्रम सांगून मी गेलो तिथं की बा असं असं मी जातोय. तर तिथं गेल्यानंतर समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय गौरबुवा यांनी असं सुचवलं की आपण सर्व विभाग अध्यक्षांना यासाठी बोलवलं आहे की यंदा आपण भरत शेठना मदत करायची आहे, सगळी मतं आपण झाडून टाकायची आहे आणि त्यांना निवडून चांगल्या प्रकारे आणायचं चौथ्यांदा. तेव्हा मी त्यांना सरळ विरोध केला उभं राहून की बा तुम्ही आम्हाला समाज म्हणून बोलवलं आणि इथं पक्षाची मिटिंग दिसते, इथं विभागीय अध्यक्ष 10ही नाहीत, 4-5 जणच आहेत, मग समाज कुठे आहे? तालुक्याची 49 जणांची कार्यकारिणी आहे, त्यातले 4-5 जणच आहेत, मग बाकीचे कुठे आहेत? ही मंडळी कोण नव्हती काल. मग म्हटलं असं जमणार नाही, इथं समाजाला तुम्ही आणू नका, त्या राजकारण आणू नका समाजात, समाज हे बाहेर ठेवा आणि तुम्ही तालुका प्रमुख आहे, ते तुम्हाला शोभत नाही. तर मी त्यांना सगळ्यांना सांगितलं याला माझा विरोध आहे आणि विरोध राहणार आहे.